नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. यावर संजय राऊत म्हणालेत की आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे कार्यकर्त्यांचे मनोबल वाढले. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालं असेल तर त्यात चिंतेचं कारण काय, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. मिठी नदीचा गाळ काढण्याच्या प्रकल्पातील कथित अनियमितता आणि निधीच्या कथित गैरवापर प्रकरणात ईडीने अभिनेता डिनो मोरियाच्या मुंबईतील घरावर छापे टाकले. तर या प्रकरणी त्याची याआधी मुंबई पोलिसांकडून चौकशी सुद्धा करण्यात आली होती. डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सॅनिंटो याने काही कागदपत्रांसह उपस्थित राहण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेने त्याला सांगितलं होतं. तर डिनो मोरिया हा शिवसेना ठाकरे गट युवा नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांचा निकटवर्ती असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महापालिकेच्या विविध विभागात भ्रष्टाचार बोकाळलाय. नालेसफाईच्या नावाखाली भ्रष्टाचार होतोय, रस्ते काँक्रिटीकरणात भ्रष्टाचार होतोय, घनकचरा व्यवस्थापनातही भ्रष्टाचार होतो असून या सर्व भ्रष्टाचारांची सखोल चौकशी करा आणि मुंबईकरांना चांगल्या सोयी सुद्धा द्या, अशी मागणी मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी बीएमसी आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट मध्ये मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळे दरवर्षी रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. आज अखंड मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन आहे. राज्याभिषेक दिनानिमित्त राजांना मुजरा करण्यासाठी किल्ले रायगडावर मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. जे आपल्या मूळ धर्मात परत येऊ इच्छितात त्यांना आणलंच पाहिजे, असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलंय. तर धर्मांतरण कशाला व्हायला हवं असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. संघाच्या कार्यकर्ता विकास वर्ग द्वितीयच्या समारोप प्रसंगी त्यांनी हे बोललंय. लाडकी बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाला पुन्हा फटका बसलाय. या खात्याचा चारशे दहा कोटींचा निधी वळवल्याचा समोर येत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची पैशांची जमवाजमव करताना दमछाक होताना दिसते. आतापर्यंत एकूण आठशे वीस कोटी साठ लाख रुपये वळवण्यात आले. तर आता पुन्हा या खात्याचा निधी वळवल्याने वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाचा जोर कमी झालाय. काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडत असल्याचं चित्र दिसतंय. गेल्या काही दिवसात राज्यातील अनेक भागात मोठा पाऊस झाल्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. अशातच आता पुन्हा राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील दोन ते तीन दिवस राज्यात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दर्शवलाय.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या चोवीस तासांमध्ये राज्यभरात अठ्ठ्याण्णव नव्या रुग्णांची नोंद झाली असून यामध्ये पुणे आणि मुंबई या दोन्ही महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रत्येकी चौतीस रुग्ण आढळलेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत दहा रुग्ण तर पुणे ग्रामीण भागात चार रुग्ण आढळलेत. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार एक जानेवारी ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात एकूण चौदा हजार पाचशे पासष्ट संशयित रुग्णांची चाचणी करण्यात आली आहे. यापैकी एक हजार एकशे बासष्ट व्यक्तींना कोरोनाची लागण झाल्याचं निष्पन्न झालंय. मुंबईत सर्वाधिक पाचशे पंच्याहत्तर रुग्ण आढळलेत. चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाचे मार्केटिंग प्रमुख निखिल सोसाळे यांना अटक करण्यात आली आहे. चार जून रोजी बंगळुरूमध्ये आरसीबीच्या विजय परेडवेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणात बेंगळुरू पोलिसांनी केलेली ही पहिलीच अटक आहे. तर या प्रकरणी तीन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोट्यवधी भारतीयांना मोठं गिफ्ट दिलंय. आरबीआयने रेपो दरात तिसऱ्यांदा कपातीची घोषणा केली आहे. त्यामुळे कार आणि घराचा ई एम I आता कमी होणार आहे. आरबीआयने व्याजदरात शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यांची कपात केली आहे, तर त्यामुळे रेपो रेट आता पाच पूर्णांक पाच टक्क्यांवर आलाय. त्यामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज आणि इतर कर्जावरील व्याजदरात पुन्हा मोठी कपात होणार आहे. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा Awaaz India Marathi.